दोस्तानो, माझा भाऊ मला वाटणी मागतोय. वाटणी मागायचं काय काम आहे का? आणि काय पाहिजे का त्याला? तुम्हाला सांगतो, शेरड करड जनावर मी सांभाळतोय. हा, आणि घर बांधायला सुद्धा माझा सुद्धा वाटा मोलाच आहे. आणि हे इथून माझ्या बाई म्हणते मला गाडीच चारचाकी दे. आता तुम्हाला सांगतो, माझ्या नावावर गाडी केलेली आहे, ह्याच्या नावावर स्प्लेंडर आहे, पुन्हा बुलेट आहे. म्हटल्यानंतर माझी चारचाकी मी त्याला नाव कशी करून देऊ सांगा बरं तुम्हाला. हां, आणि माझ्याकडे मागायला मला चारचाकी नाव करून दे, मी काय देत नसतो. आणि तुला चारचाकी पाहिजे असेल तर मग किचन आणि एक खोली घ्यायची, बाकीचा हॉल आणि मोठी खोली माझ्याकडे. मग ही बी त्याला मान्य नाही. मग त्याला काय म्हणजे तुलाच लय हाव सुटले आहे आणि मी असं बोंबलत फिरतो म्हणावं शेरड राखत माळाने. आणि या शेरडातसुद्धा तुला वाटणी पाहिजे असेल तर घे शेरड नेहमी आणि नेहमी करडं घे. माझं काय आहे, माझं काय चुकते सांगा बरं तुम्ही दोस्तांनो. हां, तुला वाटणीच पाहिजे तर घे की रे म्हणे मग मग हां, आठ शेरड आहे तर चार चार घे, मसरं नेहमी नेहमी घे, करडा तर नेहमी मरायला लागली त्यातली नेहमी मरणात मरली तर त्यातली नेहमी तुला घे मग नेहमी मग. हां, ही पेटलाय कसा माहिती आहे का दोस्तानो? ती पेटलाय कशासाठी माहिती आहे का? की घराच्या पूजेला मी बसलो म्हणून त्याला काय वाटत होतं, मी बसाव, भाऊन तर मला म्हणावं की तू बस. आता थोरल्याचा मान असतो, धाकटा कसा बसल तुम्हीच सांगा. एवढी एवढी त्याला काय वाटतंय की भाव माझा नाही, की त्याला वाटतंय, मला तसं काय वाटत नाही. मला आता एवढं वर्ष गुन्ह्या गोविंदान राहिलाय आणि मला सरळ म्हणतोय आता चार चाकी माझ्या नावावर. हा, त्याला शोभतंय का चार चाकी नावावर करून? तुला वाईटच राहायचं आहे ना, मग हाही सगळं समान कर की आताच. म्हणजे ह्याचा बेत कसा होता माहिती आहे का? गोड बोलून भावाला गोड बोलून चार चाकी नाव करून घ्यायचा प्लॅन होता. पण फाकड्या लय हुशार आहे, तुझा हा प्लॅन कधीही सक्सेस होऊ देणार नाही. निलेश भाऊ, तुझ्या डोक्यात काय प्लॅन खेळतोय मी अगोदरच ओळखलेला होता. तू माझ्याकडून गोड बोलून घेणार आहे ना गाडी, पण मी तुला देत नसतो. तेवढा पण लय हुशार मी आहे. तू मला साधा सुद्धा समजू नको. तुला काय वाटत असेल हा भाव येडा आहे, अजिबात येडा नाही, लक्षात असू दे. आणि तुला तर गाडी बिलकुल नाव करून देत नसतो. तंतोतंत वाटण्या करायच्या, त्यातली कुठली पसंत पडल ती वाटणी तो स्वीकारायची आणि मग सगळा कांड राहायचंय ना तुला वाहिलं तर राहा. आता तुझ्या किती धमाका आहे मला बघायचं. त्याला वाटत असेल माझ्या बायकून काय काम केलं नसेल घरासाठी, पण मी मात्र दोन गड्याचं काम एकटा करू शकतो. त्याला काय वाटतं येडाय मी. इतकी दिवस मला म्हणला नाही माझ्या नावाची चारचाकी करून ती, आणि आता मला म्हणतोय वा रे पट्टिया वा. म्हणजे मला येड्यात काढायचा तुझा प्लॅन होता. मी येडा वाटलो हो तुला रे? नव तुला येडा वाटलो का? अरे मी येडा नाही, तुला मी येडं केलं. अलग लक्षात निलेश भाऊ, मी येडा नाही, तुला येडं केलं, तुला येडं केलं मी. माझ्या नादाला लागू नको. तुला काय वाटतं मी शेरड मसर राखतो म्हणजे हे ह्याला काय कळत नाही. म्हणजे मला गोड बोलून तू फसवतोय आणि चार चाकी स्वतः नाव करून घ्यायला टपलाय. लगा तुला तर मी लगा चांगला समजला होतो आणि तू तर मला चक्क माझ्या नावावरच चारचाकी करून दे म्हणून माझ्या मागं लागतोय. लगा तुला कळाय पाहिजे होती, पण लगा तुझा भाव हा वाघ आहे, वाघ, एवढा येडा नाही लगा. तुला वाटत असेल मी येडा आहे, पण मी येडा नाही. आग्या खावा की गपचिप. वैसे कशी अवस्था झाली बघा या करडांची अवस्था कशी झाली. ही करड सुधरवायची पडली, ती गिराईक आहे आणि ह्याला मी चार चाकी नाव करून द्यायसाठी माझ्या मागे लागला. तरी म्हणलं सकाळपासून गडी माझ्याकडे येतोय आणि चार चाकी माझे नाव करून द्यायला सर म्हणतोय.
लगा चार चाकी माझ्या नावा असली म्हणून तुला काय दुखतंय? मी कधी म्हणलं का तुझी बुलट माझ्या नावावर करून दिला का? मी कधीच म्हणलो नाही. हाय ना तुझ्या नावा केली ना, असेल बाबा तुला. आणि ही मला मोठी गाडी चार चाकी माझ्या नावावरची तुझ्या नावावर करून घेतोय, म्हणजे तू किती कपटा चिल्र. मी तुला लय दिवसापासून ओळखत होतो, पण मी बोलून दाखवत नव्हतो. तुझ्याकडून वाट बघत होतो आणि तू मला वाट मोकळी करून दिली. खरंच मी किती हुशार असेल.